मातंग समाजाची मुलीला मंदिरातुन हाकलले. घटनेच्या निषेधार्थ विटा तहसील कार्यालयासमोर अभिषेक आंदोलन. संदीप ठोंबरे. बदलापूर कलकत्ता येथील घटनांचे पडसाद सुरू असताना सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील धोंडगेवाडी येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी महादेवाच्या पिंडीवर पाणी घालून अभिषेक करताना मातंग समाजातील एका मुलीला मंदिरातुन हाकलून लावले. या घटनेची माहिती मिळताच मातंग समाजाचे नेते संदीप तात्या ठोंबरे, वीरूभैया फाळके, विक्रम भिंगारदेवे, मास्टर सयाजी सकट, नाथा खिलारे आणि पीडित मुलीला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडले. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांनी याबाबत सखोल चौकशी करण्यासाठी दोन दिवसांचा वेळ मागितला होता. पोलिसांच्या विनंतीला मान देऊन वेळ दिला होता. आज दोषींवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायद्यान्वये विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदरची घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी विटा तहसील कार्यालयावर समस्त मातंग समाजाच्या वतीने आणि फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून चोवीस ऑगस्ट रोजी विटा तहसील कार्यालयासमोर अभिषेक आंदोलन करण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यातील तमाम मातंग समाजाच्या सर्व पक्ष संघटना यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन फकीरा पॅन्थर सेनेचे वीरूभैया फाळके, मास्टर सयाजी सकट यांनी केले आहे.
मी सुवर्णा विकास आपटे, धोंडगेवाडी गावात मी सोमवारी पूजा करण्यासाठी गेली होते. तिथं मला पूजेला गेल्यानंतर आमच्या गावातील शोभा पांडुरंग सूर्यवंशी आणि महादेव मारुती सूर्यवंशी यांनी मला मी मातंग समाजाची असल्यामुळे पूजा करू दिली नाही. मला तिथून त्यांनी बाहेर काढलं. ही घ ही घटना मी संदीप तात्या ठोंबरे, वीरू बापू फाळके यांना सांगितली. फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आज मला इथे न्याय मिळत आहे.
खरं तर गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अन्याय अत्याचाराच्या घटनाच्या संदर्भामध्ये काही घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये कलकत्त्यामध्ये घटना झालेल्या घटनेचा निषेध महाराष्ट्रामध्ये होतोय आणि ते ठराविक लोकच निषेध करतायत. काल परवा बदलापूरला एक घटना झाली, त्या घटनेच्या निषेधार्थ आज भारत आज महाराष्ट्र बंद आहे. की महिलांच्यावर अन्याय झाला म्हणून काही लोक रस्त्यावर येत आहेत, ते आले पाहिजेत आणि ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार होतो त्या गोष्टीचा निषेधही झाला पाहिजे. परंतु कलकत्ता, अमेरिका, जपानच्या गोष्टीचा निषेध होतो, पण दलितांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराचा निषेध होत नाही. या गोष्टीचा पहिल्यांदा मी निषेध करतो. कारण सांगली जिल्ह्यामध्ये पुढारलेल्या सांगली जिल्हा फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आजही दलित अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये परवा सांगली जिल्ह्यातील आमच्या खानापूर तालुक्यामध्ये धोंडगेवाडी या ठिकाणी आमच्या मातंग समाजातील आमच्या मुला श्रावण सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये अभिषेक घालायला का आलीस किंवा तू घालू नकोस, कारण तिथं आम्ही घातलेला आहे आणि तिची जात ही मातंग समाजाची असल्यामुळं तिला त्या मंदिरातून हाताला धरून बाहेर काढण्यात आलं. अशा पद्धतीची घटना घडली. या घटना आम्हाला समजताच या घटनेचा आम्ही निषेध केलेला आहे. पण नुसता निषेध न करता या संदर्भामध्ये योग्य ती चौकशी झाली पाहिजे. या अनुषंगानं आम्ही या विभागाचे पोलीस अधिकारी माननीय फडतरे साहेब असतील, D Y S P Vipul Patil साहेब असतील, यांच्या कानावर हा सगळा प्रकार घातला आणि त्यांनीही तात्काळ आज या संदर्भामध्ये आपण बघत असाल की जे आरोपी जे ज्यांनी गुन्हा केला त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्यान्वये आज गुन्हा दाखल केलेला आहे. या निमित्तानं फक्त मला एवढं सांगायचं आहे की आजही काही लोक हे जातीय द्वेषाची भावना मनामध्ये ठेवून काम करतात. खानापूर तालुक्यासारख्या पुढारलेल्या तालुक्यामध्ये सुद्धा काही लोक अशा पद्धतीनं दलित द्वेषाची भावना या निमित्तानं त्यांच्या मनामध्ये उफाळून येते आणि अशा दलित समाजाच्या महिलांना मंदिरामध्ये जाण्यापासून रोखण्याचं काम काही लोक करतायत. मी आपल्याला फक्त एका प्रसंगाची आठवण करून देतोय की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा काळाराम मंदिरामध्ये काही लोकांनी येऊ न दिल्यामुळं एवढं सगळ्या देशामध्ये रामायण आणि महाभारत घडलेलं आहे. त्याच पद्धतीनं मी फक्त संदर्भ सांगितला की आज इतक्या वर्षानं सुद्धा अशा पद्धतीनं दलित अत्याचाराच्या संदर्भामध्ये किंवा दलित मंदिराच्या प्रवेशाच्या अनुषंगानं काय घटना घडतायत, या घटनेचा निषेध म्हणून आम्ही या दोन दिवसामध्ये माननीय या पोलिसां पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतोय की याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक करा आणि या गोष्टीचा निषेध करण्यासाठी समस्त मातंग समाजाच्या व वतीनं आणि फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आम्ही विट्याच्या तहसील कार्यालयासमोर अभिनव अशा पद्धतीचं अभिषेक आंदोलन करणार आहे. की ज्या गोष्टीपासून आम्हाला परावृत्त केलं होतं ती गोष्ट प्रतिकात्मकरित्या आम्ही इथं करणार आहे. मी या निमित्तानं विनंती करतो की याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी, अन्यथा दोन दिवसामध्ये आम्ही सकल आमच्या समस्त मातंग समाजाच्या वतीनं विटा तहसील कार्यालयावर प्रतिकात्मक अशा पद्धतीचं अभिषेक आंदोलन करणार आहोत. या आंदोलनाला परिसरातील जिल्ह्यातील सर्व मातंग समाजाच्या बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा पद्धतीची विनंती आपल्या माध्यमातून करतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम.
गेल्या एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी आपल्या सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातली धोंडगेवाडी या ठिकाणी एक घटना घडली. मातंग समाजातील आमच्या भगिनी सुवर्णा रास्ते त्या तिथल्या गावातील एका मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना त्यांना त्या मंदिरामध्ये प्रवेश नाकारत त्यांच्या हाताला धरून बाहेर काढण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांना पूजा करण्यासाठी नकार देण्यात आला. अशा पद्धतीचं प्रकरण घडल्यानंतर त्या आमच्यापर्यंत पोचल्या आणि आम्ही तात्काळ फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून तिथे विटा पोलीस स्टेशनचे पी आय असतील, डी वाय एस पी असतील यांना भेटून झालेल्या प्रकाराबद्दल सांगण्यात आलं. आज या प्रकरणाबद्दल विटा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करून एफ आय आर आम्ही हातामध्ये घेतलेले आहे. आमची या प्रशासनाला विनंती आहे, यात कोण जे दोषी आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, एवढं बोलतो आणि थांबतो.